श्री स्वामी समर्थ सर्वांना. दिवाळी लक्ष्मीपूजन हा वर्षातील सर्वात मोठा सण आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला अतिशय महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी अस्थिर लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, घरातली अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी या दिवशी गरीब असो वा श्रीमंत असो, जो तो आपल्या पद्धतीने लक्ष्मीपूजन करत असतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजन अगदी साध्या सोप्या शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने कसे करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे यावर्षी लक्ष्मीपूजन नक्की कधी करावे, लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त कोणता असणार आहे हे देखील आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला एकत्र जवळ करून घ्यायच्या आहे. त्यानंतर जिथे तुम्ही लक्ष्मीची पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी पाट, चौरंग तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकतात आणि यावर अंथरण्यासाठी आपल्याला नवीन स्वच्छ वस्त्र घ्यायचं आहे. लाल, पिवळा, केशरी वस्त्र तुम्ही घेऊ शकतात. ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला खाली रांगोळीने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा ठेवा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. तुमच्याकडे जर का दोन समया असतील तर दोन्ही बाजूला तुम्हाला दोन समया लावून घ्यायच्या आहे. एक तुपाची निरंजन देखील आपल्याला लावायची आहे. पूजेला सुरुवात करण्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्याचा मंत्र म्हणत किंवा शुभम करोती म्हणत दिव्याची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. अगदी छोटे छोटे मराठीत मंत्र तुम्ही म्हटले तरी चालेल. हे दीपदेवता मी तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करत आहे. हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अर्पण करत आहे. तुम्ही असंच अखंड तेवत राहावं अशी प्रार्थना करायची आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. आता कोणतीही पूजा करताना सर्वात अगोदर आपण आचमन करत असतो. लक्ष्मीपूजन 2025मध्ये 21 ऑक्टोबर मंगळवार या दिवशी असणार आहे. या दिवशीचा लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40 असणार आहे. आता तुम्हाला ह्या वेळेत पूजा करणं शक्य झालं नाही तर अगदी तुम्ही 6:10 ते रात्री 10 वाजेपर्यंत लक्ष्मीपूजन करू शकतात. आता पूजेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा करणार असाल तर ह्या पूजेला सुरुवात तुम्ही अगोदर केली तरी चालेल. अगोदर पूजा मांडणी करून घ्या आणि मुहूर्तावर तुम्ही पूजा करायची आहे.
ही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. दरवाजाच्या बाहेर 2 पणत्या लावायच्या आहे. आकाशकंदील, लाइटिंग जे काही असेल तुमचं ते सर्व तुम्हाला लावायचं आहे. घरात सर्वत्र लाईट लावायची आहे, म्हणजेच सर्वत्र आपल्याला प्रकाश करायचा आहे आणि मग आपल्याला ह्या पूजेला सुरुवात करायचं आहे. या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावर आवर्जून करायचं आहे. बघा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन या दिवशी आवर्जून करायचं आहे, कारण माता लक्ष्मीला आपण घरात येण्यासाठी या दिवशी ही पूजा करणार आहोत आणि म्हणूनच आपल्याला तुळशीसमोर लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, बाहेर रांगोळी देखील काढायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावर देखील आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्यानंतर आपल्याला घरामध्ये पूजा ज्या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला सर्वत्र गोमूत्र किंवा गुलाब पाणी शिंपडायचं आहे आणि संपूर्ण घरात देखील आपल्याला गुलाब पाणी किंवा गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. आता कोणतीही पूजा करताना पहिल्यांदा आचमन करणं महत्त्वाचं असतं. मग आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, एका पळीत आणि एका फुलपत्रात पाणी घ्यायचं आहे. डाव्या हाताने हे पाणी आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः म्हणायचं, हे पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा पाणी घ्यायचं, ओम माधवाय नमः म्हणायचं, हे पुन्हा पाणी प्यायचं. पुन्हा आपल्याला डाव्या हातातनं उजव्या हातात पाणी घ्यायचं, ओम नारायणाय नमः म्हणायचं आणि पुन्हा हे पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्यांदा पुन्हा आपल्याला उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणत हे पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं आहे. यात हळदी, कुंकू, थोडेसे तांदूळ आणि एक फूल टाकायचं आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तुमच्याकडे जर का पुस्तक असेल तर त्यात बघून तुम्ही संकल्प करू शकतात किंवा मग तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने संकल्प करू शकतात. पहिल्यांदा तुम्ही तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि मी आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी घरातनं बाहेर जाण्यासाठी, घरातलं दारिद्र्य बाहेर काढण्यासाठी, घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अप्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आज लक्ष्मीपूजन करत आहे. माझी ही सेवा, माझी ही पूजा गोड मानून घ्या आणि घरात अखंड सुख, सौभाग्य, ऐश्वर्य जे तुम्हाला काही बोलायचं असेल ते बोलून हे नांदू द्या असं म्हणायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तामणात सोडायचं आहे. आता हे संकल्प सोडलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात तुम्हाला टाकायचं आहे. या पद्धतीने आपल्याला आचमन आणि संकल्प करायचा आहे. बघा, आचमन आपण शरीराचे शुद्धीकरण होण्यासाठी करत असतो. यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. कोणतीही पूजा करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि मग पूजेला सुरुवात करायची. यासाठी एक तामण घ्या, यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. सर्वांच्याच देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असते. आता ज्यांच्याकडे नसेलच त्यांनी एक सुपारी घेतली तरी चालेल. गणपती बाप्पांना तुम्हाला 11 वेळा, 5 वेळा किंवा 7 वेळा शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत दूध अर्पण करायचं आणि पुन्हा तुम्हाला शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे.
तुम्ही मराठीत किंवा संस्कृतमध्ये छोटे छोटे मंत्र म्हणत तुम्ही ही पूजा करू शकतात किंवा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री महागणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे मंत्र तुम्ही म्हणायचे आहे. यानंतर जोड विड्याचं पान ठेवायचं आहे. यावर थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे. यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आता याच पद्धतीने आपल्याला कुबेर देवतांची देखील स्थापना करायची आहे, माता लक्ष्मीची देखील स्थापना करायची आहे. त्यानंतर कलश स्थापना देखील आपल्याला करायची आहे. यासाठी तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्या. यात हळदी, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी टाका. त्यानंतर आपल्याला ह्या कलशाला देखील 5 कुंकवाचे बोटं उमटवून घ्यायचे आहे. 5 नागलीची पानं किंवा आंब्याची पानं यात आपल्याला ठेवायची आहे. बघा, कलश स्थापना हा प्रत्येक पूजेमध्ये करण्याचा एक विधी आहे. कलशाला आपल्याला कुंकवाचे बोटं उमटवताना ते नेहमी खालच्या दिशेने वरच्या बाजूला ओढायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही एक कुंकवाने स्वस्तिक देखील तुम्ही काढू शकतात. यावर आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्या. नारळ ठेवताना तो आपल्याला त्याची शेंडी वर येईल या पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून यावर आपल्याला कलश हा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला याच पद्धतीने 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा शुद्ध पाणी, त्यानंतर पंचामृत किंवा दूध आणि पुन्हा शुद्ध पाणी याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र म्हणा. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून घ्या. यानंतर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही पाठीमागे माता लक्ष्मी, गणपती बाप्पा यांचा एकत्रित फोटो ठेवा किंवा श्रीहरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला पाठीमागे ठेवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला तामाणामध्ये एक सुपारी ठेवायची आहे. कुबेर देवतांचं प्रतीक म्हणून ही सुपारी घेतली आहे. या सुपारीला देखील याच पद्धतीने आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम कुबेर देवताय नमः हा सोपा मंत्र म्हणत आपल्याला सुपारीला पाण्याने, पंचामृताने, शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर सुपारीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर आपल्याला ही कुबेर देवतांची सुपारी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला सर्व देवांची सुपारी एक घ्यायची आहे. सर्व देवांचं प्रतीक म्हणून ही सुपारी घेतली आहे. या सुपारीला देखील पाण्याने, पंचामृताने, शुद्ध पाण्याने 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा अभिषेक घालून घ्या आणि या सुपारीला देखील स्वच्छ कपड्याने पुसून विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर ही सर्व देवांचं प्रतीक म्हणून या सुपारीची आपल्याला स्थापना करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला सर्व देवांना मान सन्मान द्यायचा आहे, म्हणजेच त्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करा. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. असे मराठीत छोटे छोटे मंत्र म्हणा आणि गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करा. त्यानंतर कलशाची पूजा करून घ्या. हे कलश देवता, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करत आहे. छोटे छोटे मराठीत मंत्र म्हणून आपल्याला विधिवत ही पूजा करून घ्यायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण हे लक्ष्मीपूजनाची पूजा करत असतो त्यावेळेस ती आपल्याला शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने करायची असते. आपण या दिवशी गुरुजींना बोलावून पूजा करू शकत नाही, परंतु घरच्या घरी आपण स्तोत्र मंत्र म्हणत ही पूजा करून घ्यायची आहे. कलश देवतांना देखील आपल्याला या ठिकाणी निमंत्रण आमंत्रण द्यायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे. वेणी असेल तर वेणी घाला, गजरा असेल तर कलशाला गजरा तुम्ही घालू शकतात. यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा मंत्र तुम्ही म्हणा किंवा यूट्यूबला स्तोत्र मंत्र तुम्ही लावून द्या आणि माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करून घ्या. शक्य झाल्यास या दिवशी कमळाचं फूल, गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, कारण ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः किंवा बीजमंत्र म्हणत तुम्ही माता लक्ष्मीची देखील पूजा करून घ्या. बघा, या दिवशी आपण माता लक्ष्मीला आपल्या घरात अखंड वास करण्यासाठी प्रार्थना करत असतो, पूजा करत असतो. यानंतर धनाची देवता कुबेर देवता यांची पूजा करा. कुबेर देवतांना ओम कुबेर देवताय नमः हा मंत्र म्हणत पूजा करा. हे कुबेर देवता, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करत आहे म्हणा, नमस्कार करा. सर्व देवांचं प्रतीक म्हणून आपण जी सुपारी ठेवली आहे त्याची पूजा करा आणि सर्व देवतांना या ठिकाणी पूजेमध्ये निमंत्रण तुम्हाला द्यायचं आहे. पूजेमध्ये उपस्थित राहण्याचं निमंत्रण तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा. नैवेद्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्या. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवत आहे असं म्हणा. त्यानंतर आपल्याला ज्या ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहे त्याची देखील पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला धन्याची पूजा करायची आहे. धनत्रयोदशीला आपण धन्याची पूजा करतो, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनला देखील आपल्याला धन्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का काही नोटा असतील, पैसे असतील, चिल्लर असेल ते देखील पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की अशीच आमच्यावर तुमची अखंड कृपा असू द्या, घरात धनधान्य अखंड असू द्या. त्यानंतर आपल्याला या पद्धतीचे 5 मडके, काही ठिकाणी याला बोळके म्हणतात, हे आणायचे आहे. यामध्ये आपल्याला लाया बत्तासे भरायचे असतात. काही ठिकाणी यामध्ये धान्य भरून ठेवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनेच तुम्ही ही पूजा करायची आहे. पूजेमध्ये थोडीफार वेगळी पद्धत असू शकते, तुम्ही तुमच्या पद्धतीने ही पूजा केली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला एका वाटीत नाणे भरून ठेवायचे आहे. बघा, या दिवशी लाया बत्तासे आणून त्याची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. माता लक्ष्मीला बत्तासे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी लाया बत्तासे आणून ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी लाया बत्तासे पूजेमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल तर तुम्ही ते देखील विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्याची पूजा तुम्ही करायची आहे. बघा, लक्ष्मीच्या पिवळ्या कवड्या असतील, लक्ष्मी कवड्या असतील, त्याचप्रमाणे गोमती चक्र असेल, श्रीयंत्र असेल, शंख असेल, घंटा असेल, तुम्हाला या सर्व वस्तू या ठिकाणी ठेवून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर या दिवशी जेवढ्या जास्त तुम्हाला पंत्या दिवे प्रज्वलित करता येईल तेवढे तुम्ही करायचे आहे. कमीत कमी 5 पंत्या तरी आपल्याला या दिवशी पूजेमध्ये प्रज्वलित करायचे आहे. आता या ठिकाणी पंत्या मी तेलाने भरून घेतल्या आहे. तेल तुम्ही कोणतंही घ्या, त्यात जोड वात घाला. काही ठिकाणी ह्या पंत्या खाली ठेवल्या जातात, काही ठिकाणी ह्या मडक्यावर बोळक्यावर ठेवल्या जातात. तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही ही पूजा करू शकतात. पूजा करण्याला महत्त्व आहे. तुम्ही किती विश्वासाने, किती श्रद्धेने पूजा करता ते महत्त्वाचं आहे. तुमचा भाव महत्त्वाचा आहे. मग पूजेमध्ये काही वस्तू कमी जास्त होऊ शकतात, परंतु आपण किती श्रद्धेने पूजा करतो हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पंत्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहे. यानंतर आपल्याला ह्या मडक्यांची, बोळक्यांची देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे 7 धान्य ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही ते 7 धान्य ठेवले तरी चालेल. त्यानंतर आपल्याला या दिवशी लक्ष्मीकारक झाडू, ज्याला आपण केरसुनी म्हणतो, त्याची देखील पूजा करायची आहे. या दिवशी ह्या लक्ष्मीची पूजा करण्याला, या झाडूची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तुमच्याकडे जर का चांदीचा सिक्का असेल तर त्याची देखील तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जेवढे चांदीचे सिक्के असतील तेवढे ठेवा. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का तुम्ही काही नवीन डाग, नवीन वस्तू आणली असेल तर त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्याकडे जेवढ्या सोन्याच्या वस्तू असतील त्याची देखील तुम्हाला या दिवशी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. बघा, छोटा जरी डाग असेल आणि मोठा जरी डाग असेल तरी देखील आपल्याला ती पूजा करायची आहे. अगदी छोटीशी वस्तू असेल तरी देखील त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. सर्व पूजेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. या दिवशी पूजा करताना सर्वांनी एकत्रित बसून पूजा करायची असते. घरात शांतता ठेवायची आहे. घरात क्लेश होणार नाही, वाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
जास्तीत जास्त दिवे पणत्या प्रज्वलित करायच्या आहे. जेवढं जास्त तुम्हाला या दिवशी पूजा सुशोभित करता येईल, फुलांनी सजवता येईल, तेवढी फुलांनी पूजा तुम्हाला सुशोभित करायची आहे. आता हा झाडू आणल्यानंतर अगोदर यावर तुम्हाला गोमूत्र, गुलाब पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर या झाडूला आपल्याला लाल धागा बांधायचा आहे, कलावा बांधायचा आहे. त्यानंतर एखाद्या पाटावर किंवा स्वच्छ कपड्यावर आपल्याला हा झाडू ठेवायचा आहे. या झाडूची म्हणजेच या लक्ष्मीची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लाह्या बत्तासे ठेवून पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही जर लांब झाडू जरी आणला असेल तरी देखील छोटा झाडू आपल्याला आणून त्याची पूजा करायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला हे दोन झाडू आणायचे आहेत. एका झाडूची पूजा करायची आणि दुसरा झाडू आपल्याला कोणत्याही देवाच्या मंदिरात ठेवायचा आहे. याने आपला राहू केतू ग्रह हा मजबूत होत असतो. त्यानंतर आपण जे घरात गोड फराळचं बनवलेलं आहे त्याची देखील या दिवशी पूजा करायची आहे. मिठाई असेल तर मिठाई ठेवून आपल्याला त्याचा नैवेद्य या पूजेमध्ये दाखवायचा आहे. तुम्ही अगदी खडीसाखर, दूध साखर याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पाण्याने भरीव चौकोन काढून घ्या, त्यावर आपल्याला खडीसाखर दूध ठेवून घ्यायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. 3 वेळा पाणी फिरवून घ्या. त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी असा छोटासा मंत्र म्हणा. सर्व फराळचं आहे त्यावर देखील आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर पानाचा विडा, यामध्ये आपल्याला खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, खोबऱ्या आणि 1 रुपयाचं नाणं ठेवून याची देखील पूजा करा. एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवा. या दिवशी आपल्याला पाणी देखील भरून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जो घरात स्वयंपाक केलेला आहे, पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे, तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर याचा नैवेद्य तुम्हाला या संपूर्ण पूजेला दाखवायचा आहे. आता पूजा करून झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा निरांजन तुम्ही एका बाजूला लावून घ्या, त्याने संपूर्ण पूजेला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आता बघा, या दिवशी आपल्याला संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला सर्वांनी एकत्र येऊन माता लक्ष्मीची आरती करायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कथा देखील तुम्ही वाचू शकतात. त्यानंतर सर्वांनी एकत्रित आरती केल्यानंतर तुम्ही जे पण काही फटाके आणले असतील तुम्हाला त्याची देखील पूजा करायची आहे. आणि पूजा घरातली झाल्यानंतर तुम्हाला फटाकडे बाहेर उडवायचे असतात. या दिवशी तुम्हाला कापूर देखील घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापराचा धूर घरात संपूर्ण तुम्हाला हा फिरवायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मीला पूजा झाल्यानंतर सर्वांनी प्रार्थना करायची आहे.
हे माता लक्ष्मी, मी ही जी काही पूजा केली आहे, पूजा करताना माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल त्याबद्दल मी तुमची सर्वांची क्षमा प्रार्थना मागते आणि तुम्ही असंच अखंड घरात वास करा. अखंड तुमची कृपा आशीर्वाद आमच्या सर्वांवर असू द्या. घरात सर्वांना सुख समृद्धी, उत्तम आरोग्य, सदृढ आरोग्य लाभू द्या आणि घरात सर्वांची अशीच प्रगती होऊ द्या. मुलाबाळांना सुख लाभू द्या, शिक्षणात त्यांची प्रगती होऊ द्या, अशी प्रार्थना तुम्ही तुमच्या शब्दामध्ये बोलून करायची आहे. त्यानंतर ही संपूर्ण पूजा आपल्याला रात्रभर अशीच ठेवायची असते. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा उचलायची असते. ही पूजा उचलताना उत्तर पूजा करायची आहे. आता उत्तर पूजा कशी करायची? उत्तर पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. आपल्याला संपूर्ण पूजेला दुसऱ्या दिवशी उठल्यावर, अंघोळ झाल्यावर दिवा प्रज्वलित करून हळदी कुंकू अर्पण करून माता लक्ष्मीला अशीच प्रार्थना करायची आहे. काही चूक भूल झाली असेल तर क्षमा प्रार्थना करा म्हणायचं आहे. शक्य झाल्यास साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करायची असेल तर आरती करू शकतात आणि त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार करून क्षमा प्रार्थना मागून पूजा उचलायची आहे.
आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नुसती पूजा करून उपयोग नाही, तर आपल्याला माता लक्ष्मीच्या काही सेवा देखील करायच्या आहे. स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकात माता लक्ष्मीच्या सेवा आहेत, यातील तुम्ही सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे घरात तुम्ही यूट्यूबला स्तोत्रमंत्र या दिवशी तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थांची मंत्राची एक माळ जप करा, माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा, कमलात्मक मंत्राचा जप करा, माता लक्ष्मीचं स्तोत्राचं पठण करा, लक्ष्मी अष्टक पठण करा. या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत.